नमस्कार मंडळी, पद्मावती यात्रा कंपनीच्या वतीने आज आलेलो आहे हिमालयातील चार धामपैकी पहिलं धाम यमुनोत्री धाम या ठिकाणी. हे भव्य दिव्य अशा पद्धतीचं मा यमुना मैयाचं सुंदर अशा पद्धतीचं हे मंदिर मी आपल्याकरता दाखवत आहे. या मंदिरामध्ये आपल्याला प्राधान्यानं तीन मूर्ती पाहायला मिळतील. यामधली जी श्वेतवर्णाची जी मूर्ती आहे ही गंगा मैयाची मूर्ती आहे. मधल्या भागामध्ये जी नीलवर्णाची मूर्ती आहे ती यमुना मैयाची मूर्ती आहे आणि त्याच्याच बाजूला एक चांदीची मूर्ती आहे, ती सुद्धा यमुना मैयाची मूर्ती आहे, परंतु ती उत्सव मूर्ती आहे. ज्या वेळेला या ठिकाणी कपाट बंद होतं त्यावेळेला यमुना मैयाचा तो चांदीच्या मूर्तीमधला विग्रह खरसाली गावामध्ये खाली या ठिकाणी जातो. या पवित्र स्थळाला येण्याकरता मंडळी आपल्याला 6 किलोमीटरचा ट्रेक पायी करून या ठिकाणी यावं लागतं. ज्यांना पायी येणं शक्य नसेल यांच्यासाठी घोडा असेल, पालखी असेल, पिट्टू असेल, ही विविध साधनं या ठिकाणी उपलब्ध आहेत.